ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजतः त्याचं स्वागत होत नाही. पण तरीही ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी, अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतःच सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीयदृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे. मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल, कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल, त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल, त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही. पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहे ते सरसकट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे. असे सरसकट सर्टिफिकेट दिले जाऊ नये. आता GR तर काढलेला आहे. दुसऱ्या उपसमितीने जी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा GR काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज, बंजारा समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये STच्या नोंदी त्याही द्यावा, तर आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही. त्याच्या संदर्भात आता वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे.
तर मंडळी, ही क्लिप होती पंकजा मुंडे यांची. या क्लिपमध्ये पंकजा मुंडे म्हणतात मराठा समाज हा मागासलेला समाज नाही. मग मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, ज्या की 300हून जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आणि 95% यात मराठा समाज आहे आत्महत्या करण्यामध्ये. कारण त्या शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? त्याच्या घरामध्ये बिकट परिस्थिती आली, मुलाचे शिक्षण आले, मुलीचे लग्न आलं, त्या मुलीच्या लग्नासाठी पैशाचं कर्ज काढावं लागलं, कर्ज फिटत नाही म्हणून जमिनी विकावं लागल्या, मग त्यांनी आत्महत्या केली. मग तेव्हा एकाही OBC समाजामध्ये आणि OBC समाजाच्या नेत्यांना मराठा समाज हा मागासलेला आहे असं दिसत नाही. कारण हे जे OBCचं आरक्षण आहे ह्याच्यामध्ये 4 ते 5 जातीला जास्त फायदा मिळतो आहे आणि 50% आरक्षण आहे आणि बाकीचे इतर काय OBCमध्ये आहे ते सर्वच ह्याचा लाभ घेत नाही. 4 ते 5 जाती ह्या जास्त म्हणजे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जास्त लाभ यांना देखील मिळतो आहे शिक्षणामध्ये. मग हे पंकजा मुंडे, छगन भुजबळ जे आहेत ते जास्त बाजू लावून का धरत आहेत? कारण ओबीसी समाजामध्ये जर दुसरा अजून कोणी जर आला तर आपलं नक्कीच डमराळा वाजून हे त्यांना तर माहीतच आहे आणि जे कायद्यात आहे तेच म्हणून जरांगे पाटलांनी देखील मागितलं आहे. 1994चं जे आरक्षण दिलं गेलं ते आरक्षण जे GR काढला त्या GRमध्ये तेव्हाच्या गोष्टी घडल्या, त्या कशा घडल्या की सर्व जाती ह्या मागासलेल्या आहेत, ज्या ज्या जाती त्या आरक्षणामध्ये घातल्या. आणि 1800चं जेव्हा गॅजेटमध्ये आणि जे काय पूर्वीचं गोष्टी होत्या त्याच्यामध्येही मराठा समाज मागासलेला होता, परंतु त्याचा नीट पाठपुरावा केला नाही आणि मराठा समाज हा मागासलेला आहे ते दाखवलं नाही. आणि तेव्हापासून जी परिस्थिती आहे आत्तापर्यंत 30 ते 35 वर्ष झालं हीच परिस्थिती आहे की तेव्हापासून हा लढा आहे, परंतु एकाही ओबीसी नेत्यांना, मराठा नेत्यांना दिसला नाही की मराठा समाज मागासलेला आहे. दिसतोय, परंतु आपल्यामध्ये घुसून द्यायचा नाही. आता मंडळी मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये खूप अशा जाती आहेत त्या मागासलेल्या आहेत. मंडळी तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? मराठा समाज हा खरोखरच मागासले पण आहे की नाही? कमेंट सेक्शनमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.